नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा रत्नमित्र आणि आजचा आपला ब्लॉग आहे तो दसऱ्याचा ब्लॉग आहे. खास असणार आहे कारण आज तुम्हाला बघायला मिळणार आहे घरातलं पूजन, शस्त्रपूजन आणि आज तुमची आपल्या नवीन पाहुण्यासोबत ओळख होणार आहे. ते तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं तेच. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला आज रत्नागिरीचं ग्रामदैवत श्री भैरीबुवाचं दर्शन होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. चला आता आपण घरात जाऊयात, पूजा बघूया कशी करतात. भटजी काका आले, ते काय आमचं शेरू हिरा ते आहेत. नैवेद्य सुरू आहे इथे.
संग्रामे संकटे चैव
आणि हे आपलं गावातलं शेतघर आहे आणि आपण इथे बघू शकतो भटजी काका देवपूजा करतात.
चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी.
देवपूजा झाल्यावर आपण शस्त्रपूजन करणार आहोत. तर आता आपण शस्त्रपूजन केलं आहे आणि दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन केलं जातं कारण शेतामध्ये काम करताना कोयती, विळा, कुऱ्हाड, हत्यारं हाच आपला आधार असतो. त्यामुळे आज त्यांच्या सन्मानार्थ पूजा केली जाते त्यांची. आणि आता आपण बघणार आहोत आजच्या ब्लॉगमधला सगळ्यात गोड क्षण म्हणजे आमचा हा नवीन पाहुणा. आता नवरात्रातच झालेला आहे आणि आज दसऱ्याच्या दिवशी आम्ही त्याचं आज नामकरण करणार आहोत. ही त्याची आई आहे. आमच्या गोठ्यातलं सगळ्यात गुणी बाळ जन्माला आलंय आणि आपण ह्याचं नाव ठेवणार आहोत अंकुर. तर मित्रांनो, गाय आमच्यासाठी केवळ जनावर नाही तर कुटुंबातीलच एक सदस्य आहे आणि तिच्या पोटचं हे वासरू म्हणजे खऱ्या अर्थाने आमच्या आयुष्यातला हा सण आहे. अंकुर नाव आवडलेलं दिसतंय. अरे नाही आवडलं? ओ साहेबा, आपली बाकीची गुरं आपण बागेत सोडल्यात. आता हे आई आणि तिचं बाळ दोघंच आहेत आता गोठ्यामध्ये. तर कसा वाटला आपला नवीन पाहुणा कमेंटमध्ये मला नक्की शेअर करा. तर दरवर्षीप्रमाणे आता आपण जाणार आहोत भैरी मंदिरात दर्शन घेण्यासाठी आणि आजच्या दिवशी आपण आपला पहिला व्हिडिओ अपलोड करणार आहोत यूट्यूबवर भैरी मंदिरातूनच. आणि आता आपण निघालोय भैरी मंदिरात जाण्यासाठी. तर आजचा दिवस म्हणजेच विजयादशमीचा दिवस. या दिवशी भगवान श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला होता, म्हणूनच हा दिवस विजयाचा आणि शुभारंभाचा प्रतीक मानला जातो. या दिवशी लोक सोनं वाटतात, म्हणजेच आपट्याची पानं वाटतात.
तर आपट्याचीच पानं का, तर लोककथेनुसार एका राजाने आपट्याच्या झाडाखाली सोनं वाटलं होतं, त्यामुळे या झाडाला सोन्याचं झाड असं म्हटलं जातं. तर आता तुम्ही बघू शकता इथे सोनं लुटायला सुरुवात झालेली आहे भैरी मंदिरात आणि आपण वेळेत पोचलोय. हे आहे आमचं रत्नागिरीचं ग्रामदैवत श्री कालभैरव मंदिर. आणि आता तुम्ही बघू शकता हे तेजस्वी रूप आमच्या कालभैरवाचं. आणि आपणा सर्वांना दसऱ्याच्या तसेच विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर असा होता आपला दुसरा ब्लॉग दसरा स्पेशल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपला पुढचा जो ब्लॉग असणार आहे तो स्पेशल असणार आहे. आणि तोपर्यंत मित्रांनो, जय भैरी.